जीवोद्धरा श्रीमच्चक्रधरा कृपा गुणवरा सर्वावतारा नमो. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. परमहंत परमपूजनीय पूर्वपूजनीय परमहंत भाईदेवमुनी बाबा तसेच आलेले आचार्यगण आणि जमलेले वासनिक बंधू भगिनी, आपण आज आपला हा दुसरा दिवस आणि आपलं हे दुसरं सत्र. बाबांनी पहिलं सत्र रात्री आपल्याला चांगल्या प्रकारे समजून सांगितलं आणि दुसरं ज्ञान सत्राची आपण आता वाट पाहतो. त्याआधी मी आपणास दोन शब्द सांगतो की आपण उपदेश घेतला, मानवा पंथात येऊन आपण उपदेश घेतला. उपदेश घेतला म्हणजे काय की आपल्याला देवाने एक ही संधी दिली. मानव जन्म आपण जन्मात आलो आपण, पण मानव जन्म आल्यानंतर आपण काय करायला पाहिजे आणि काय नाही. कारण जीव शिव आले हे कुठून होते कोठे मुळापासून. कारण जीवतत्व, ईश्वरतत्व, देवतातत्व आणि प्रपंचतत्व ही चार तत्व आहे. ही चार तत्व आपण चांगल्या प्रकारे समजून घेतले पाहिजे तरच आपल्याला पुढं जाता येईल. उपदेश घेणं म्हणजे काय की आपण देवाचं नाम आपल्या मुखामध्ये म्हणजे कसं घ्यायचं हे गुरुनी आपल्याला दिलेले आहे, कोणतं घ्यायचं. आणि उपदेश घेणं म्हणजे आपल्याला या ज्ञानाला अधिकार गुरुकडून आपल्याला प्राप्त होत असतो आणि वेळोवेळी ते गुरु आपल्याला ज्ञान देत असतात. तर मुळात आपल्याला ही एक संधी आहे, मानवदेहामध्ये एक संधी आहे ईश्वर प्राप्तीकडे जाण्याची, आणि ती आपण दवडू नये. कारण अनंत सृष्टीत आपण तेच करीत आलो. प्रत्येक सृष्टीत आपल्याला ईश्वरात ज्ञान दिलं आणि त्या ज्ञानाचा आपण दुरुपयोग केला, म्हणजे आपण ते यथार्थ आपण सांभाळलं नाही आणि आपण त्या याच्यापासून दूर गेलो. आणि अनंत सृष्टीत आपण हिंडत हिंडत आता पावेता इथपर्यंत आलो आणि आताही आपल्याला बोध होऊन ते ज्ञान आपल्याला ईश्वरानं परत दिलं. आणि ईश्वर आद्यंती नव्हे आणि मध्यपुरुष, कारण परमेश्वराचं कड आहे की अगोदर जीवाला या सृष्टीत आणणं आणि ज्ञान देणं. परंतु जीवाचा कळ आहे की त्यांना ज्ञान झाल्यानंतर त्या ज्ञानाच्या आधारे त्यांना आपण आचरणाची वाटचाल करणं हा जीवाचा कळ आहे. आणि अंतिम म्हणजे प्राप्तीला आणणं हा ईश्वराचा कळ आहे. तर आपण आपल्याकडे फक्त एकच काम ठेवलं देवानं आणि मधलं ते बी काय की ज्ञान झाल्यानंतर आचरण करण्याचं, आणि ते आपण केलं पाहिजे. कारण ज्ञानेविण मोक्ष नाही. कारण ज्ञानमोचक सांगितलं स्वामींनी, ज्ञानमोचक आणि दास्यमोचक सांगितलं, पण ज्ञानयुक्त दास्य ते मोचक, म्हणजे ज्ञानही पाहिजे आणि दास्यही पाहिजे, आणि ते युक्त म्हणजे प्रमाणयुक्त, कारण त्याला प्रमाण आहे, त्या प्रमाणानं आपण चाललं पाहिजे आणि त्या प्रमाणानं आपण आपला ईश्वर प्राप्तीचा मार्ग आपण सुकर केला पाहिजे.
कारण आपण अनंत सृष्टीत जन्म घेतले, ज्ञान दिलं देवानं, पण आपण तेच केलं म्हणून या सृष्टीत तसं होऊ नये याबद्दल आपण दक्ष राहिलं पाहिजे. जसा मिलिटरी मॅन असतो तो सीमेवर दक्ष असतो आणि आपल्या सीमेत कोणी घुसू नये याची तो काळजी घेत असतो. आपला सर्वस्व तो प्राणसुद्धा त्या म्हणजे देशाकरता तो समर्पित करीत असतो. त्याप्रमाणे साधकानं या ज्ञानाचं आचरण करीत असताना, कारण स्वामींनी आपल्याला आज्ञा विली का जे सांगितलं ते आपल्याला करायचं आहे आणि जे नाही सांगितलं ते आपल्याला करायचं नाही आहे, हे आपण ध्यानात घेतलं पाहिजे. कारण स्वामी ये तुम्ही म्हटले की जे ते अनुसरण, जे तुम्ही म्हटले की जे ते अनुसरण आहे, परंतु काय सांगितलं याच्यावर भर आपण दिला पाहिजे आणि काय नाही सांगितलं याच्यावर आपण दक्षता घेतली पाहिजे. आणि ती जर आपण दक्षता नाही घेतली, कारण वाहतुकीचे सुद्धा नियम असतात, ते वाहतुकीचे नियम जर नाही पाळले आपण किंवा आपण जर हे ओलांडलं तर पोलीससुद्धा आपल्याला पावती देतात, सिग्नल जर ओलांडला आपण तर ती जी दक्षता आपण तिथं घेतो तिथं आपल्याला लगेच दंड बसतो. मग इथं स्वामीची जर ईश्वराची जर आज्ञा जर आपण भंग केली तर ईश्वर आपल्याला म्हणजे प्राप्तीकडे घेईल का? नाही घेणार. कारण त्या अनुषंगानं आपण खूप म्हणजे जाणीवपूर्वक ज्ञानाचा अभ्यास करून आपण आपली वाटचाल सुकर केली पाहिजे, तरच आपल्या या मानवदेहाचं अमोल हा जो मानवदेह लाभला आपल्याला, हा अमोल देह आपण ईश्वराच्या कारणी आपण लावला पाहिजे, कारण त्यातच आपलं फलित आहे. कारण आपण जर आपला धर्म जर सिद्धीला नेला तर याचा फायदा कोणाला होणार आहे? आपण प्रपंचाकरता, मुलाकरता करतो, वडिलाकरता करतो, आईवडिलाकरता करतो, आपण सर्व प्रपंचामध्ये झटत असतो. परंतु स्वामींनी इथं सांगितलं की म्हणजे मातेचे स्नेह बालकाशी भले, म्हणजे मातेच्या याच्यामुळं जसं बालकाचं भलं होत असतं, तसं एखाद्या बालकानं जर धर्म आचरण केला तर जेची देवाच्या माता पिता केची या भक्ताची या, एखाद्याचा भक्ताचा धर्म जर सिद्धीला गेला आणि जे ईश्वराच्या आईवडिलाला म्हणजे प्राप्त होतं तेच भक्ताच्या आईवडिलाला म्हणजे भक्त ईश्वर देतात. म्हणजे 10,000 वैकुंठीचं त्याला फळ भेटतं. कोणाला? त्या भक्ताच्या आईवडिलाला. जे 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 ज्याची देवाच्या माता पिता म्हणजे वसुदेव देखील जे फळ झालं तेच एखाद्या साधकात सिद्धी धर्माला गेला तेच याला प्राप्त होतं. मग आपण प्रपंचासाठी आईवडिलासाठी एवढी काळजी घेतो ना, आपला जर धर्म सिद्धीला गेला त्याला ऑटोमॅटिक ते फळ भेटणार आहे. काय म्हणून आपण आईवडिलांची काळजी करून आपला धर्म कसा सिद्धीला जाईल आणि आपला हा जन्म कसा ईश्वराच्या कारणी लागेल की जेणेकरून आपल्या बालकाचंही भलं होईल आणि आईवडिलांचंही भलं होईल आणि कुटुंबाचं भलं होईल. कारण स्वामी म्हणतात दुष्ट अदुष्ट न साधे. जर आपण दुष्टपूर्वक जर केलं म्हणजे हेतुपूर्वक जर आपण भक्ती केली तर आपल्याला ईश्वर प्राप्त होणार नाही. आणि जर आपण अदृष्ट जर भक्ती केली म्हणजे हेतुपूर्वक न करता जर आपण ईश्वर प्राप्तीकडे जर आपण वाटचाल जर केली, अदृष्ट ना आपल्याला दृष्ट साध्य होणार आहे, कारण ते कर्मवशच दिलेलं आहे भगवंतांनी आपल्याला. आणि आपण जर ईश्वर प्राप्तीकडे जर चाललो तर कर्मवशी आपण जे जोडलेलं आहे ते ऑटोमॅटिक आपल्याला भेटणारच आहे. त्यामुळं त्यामागं पळण्याची गरज नाही, त्याची वेळी ठेवण्याची गरज नाही. कारण का ते आपल्याला ईश्वरानं दिलेलं आहे ऑलरेडी, कारण आपण मागच्या जन्मात ते जोडलेलं आहे, त्यामुळे ते आपल्याला भेटणारच आहे. म्हणून आपला हा मानवजन्म हा ईश्वर प्राप्तीकडे आपण लावला पाहिजे आणि आपण ज्ञान घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. येणारे जे साधनवंत आहेत त्यांची आपण म्हणजे दास्य केलं पाहिजे. कारण हा सन्निधान धर्म सांगितलेला आहे. सन्निधानी ईश्वर होते, ईश्वराचं दास्य करत होते भक्त, पण आपल्याला सन्निधान म्हणजे तुम्ही साधन दिलेलं आहे, स्थान प्रसार भिक्षुक वासनिक. आणि स्थान प्रसार हे जड आहे आणि भिक्षुक वासनिक हे चेतन आहे. जड म्हणजे काय, ते हलू शकत नाही, आणि जे चेतन आहे ते हलू शकतात. म्हणजे वासनिक आणि भिक्षुक हे हालचाल करतात, म्हणून याला चेतन असं म्हणायचं. आता मग जड आपल्याला स्थानाच्या ठिकाणी काय आहे, मायाप्रधान आहे, कृपानुषंगिक आहे. काही 5 स्थानं असे की डोमेग्रामचे 2 स्थानं, राजमठ आणि छिन्नस्थळी इथं कृपाप्रधान आहे, मायानुषंगिक आहे. रुद्रपूरचे 3 स्थानं आहे, गुढा, पिवळ तळोली आणि शस्त्रघाट, इथं कृपाप्रधान आहे, मायानुषंगिक आहे. बाकी स्थानाच्या ठिकाणी मायाप्रधान आहे, कृपानुषंगिक आहे. मग मायाप्रधान आहे तिथं काय कार्य वर्ततं, देण्याचं कार्य वर्ततं. जे हेतुपूर्वक आपण जे मागतो ती माया देऊन टाकते, परंतु कृपाशक्ती जी असते ईश्वराची, त्या कृपाशक्तीचं कार्य आपण का दृष्टपण आचरणामुळे ते होत नाही. तर आपण आपला हा मार्ग जो आहे, हा आपला जो जीवनप्रवाह आहे, हा अदृष्ट भक्तीकडे आपण लावला पाहिजे आणि आपलं ईश्वर साध्य आपण प्राप्त करून घेतलं पाहिजे. एवढं बोलून माझे 2 शब्द संपवतो आणि पुढील बाबांना बोलण्यास.